श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनल नीता इजी शिलाईमध्ये. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास असणार आहे, कारण ह्या व्हिडिओमध्ये आपण हेवी साईजचं ब्लाऊज अगदी कमी ब्लाऊज पिसामध्ये म्हणजे छोट्या ब्लाऊज पिसामध्ये कशा पद्धतीने बसवणार आहोत हे पाहणार आहोत. तर काय होतं, तुमच्या ब्लाऊजची छाती जर चाळीस, बेचाळीस, चव्वेचाळीस, अठ्ठेचाळीस असेल तर छोट्या ब्लाऊज पीसमध्ये बसत नाही, म्हणजे ऐंशी सेंटीमीटरमध्ये ते ब्लाऊज आपलं बसत नाही. तर त्यासाठी तुम्हाला एक मीटर ब्लाऊज पीस घ्यावा लागतो. पण काही क्लायंट्स इतके आपले क्लोज झालेले असतात, बरेच दिवसापासून क्लायंट्स असतात, त्यामुळे काही क्लायंट्स ऐकत नाहीत, खूप जवळचे झालेले असतात. असेच एक क्लायंट्स आहे ज्याच्या ब्लाऊजची छाती ही बेचाळीस ते चव्वेचाळीस इंचच्या आसपास आहे. तर त्या क्लायंट्सने ऐंशी सेंटीमीटरचे ब्लाऊज पीस दिलेले आहेत, कारण तिचे जे साडीवरचे ब्लाऊज पीस होते ते खराब झालेले आहेत आणि त्या साडीवरच तिला ब्लाऊज पीस हवं होतं. त्यामुळे तिला तो कलर मॅचिंगचा मोठ्या एक मीटरमध्ये मिळाला नाही असं तिचं म्हणणं होतं. त्यामुळे तिने ऐंशी सेंटीमीटरचीच ब्लाऊज पीस दिलेली आहेत. तर त्यामध्येच तिनं बसवायला सांगितलं. मी तिला नाही म्हणून सांगितलं होतं, एक मीटर पाहिजे, एक मीटरशिवाय बसत नाही म्हणून, पण ते क्लायंट्स ऐकलं नाही, त्यातच बसवा म्हटले. तर कशा पद्धतीने आपण त्यामध्ये ब्लाऊज बसवणार आहोत आणि कट करणार आहोत हे आपण पाहूया. तुम्हाला देखील खूप सोपी पद्धत आहे. कमी ब्लाऊज पिसामध्ये कशा पद्धतीने आपण मोठे हेवी साईज ब्लाऊज बसवू शकतो हे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका.
आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता व्हिडिओ
तर हे पहा, इथे ऐंशी सेंटीमीटरचं ब्लाऊज पीस आपण घेतलेलं आहे. हे घडी करून घेतलेलं आहे. फोल्डिंगची साईड माझ्याकडच्या बाजूला आहे. तर हे ब्लाऊज पीस आता ऐंशी सेंटीमीटर आहे का, किती सेंटीमीटर हे आपण पाहूया. तर हे पहा, अगदी बरोबर ऐंशी सेंटीमीटर आहे. तर घडीच्या बाजूवरती आपण ब्लाऊजची उंची टाकणार आहोत. तर ब्लाऊजची उंची आपल्या पंधरा इंच आहे आणि त्यामध्ये मार्जिनसाठी एक इंच मिसळून आपण सोळा इंचावर पॉईंट दिलेला आहे. तसेच शोल्डर आपण पावणे सहा इंच घेतलेला आहे. तर मुंडा आपण शोल्डरपेक्षा अर्धा इंच जास्त म्हणजे म्हणजे सव्वा सहा इंच घेतलेला आहे. तर इथे देखील शोल्डर इतकेच पावणे सहा इंच घ्यायचं आहे आणि मुंड्याची लाईन आपण आखून घेणार आहोत. तर ब्लाऊजची छाती आपल्या चव्वेचाळीस इंच आहे. तर चव्वेचाळीसचा चौथा भाग हा अकरा इंच होतो. तर अकरा इंचावर एका पॉईंट देणार आहोत. तसेच मार्जिनसाठी दीड इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. तर ब्लाऊजची कंबर ही अडतीस इंच आहे. तर अडतीसचा चौथा भाग हा साडेनऊ इंच होतो. तर साडेनऊ इंचावर एक पॉईंट दिला. तसेच एक इंच हे पाठीमागील दातासाठी आणि दीड इंच आपण मार्जिनसाठी घेतलेला आहे.
आता ही मार्जिनची लाईन देखील आपण आखून घेतलेली आहे. गळा रुंदी आपण सव्वा दोन इंच घेतलेली आहे. कितीही मोठ्या साईजचं ब्लाऊज असलं तरी देखील गळा रुंदी मी सांगितले त्या पद्धतीने जर तुम्ही घेतला तर अजिबात तुमचं ब्लाऊज बिघडणार नाही. तर आपल्या पुढच्या गळ्याची लांबी साडेपाच इंच आहे. तर मार्जिनसाठी त्यामध्ये आपण एक इंच मिसळणार आहोत. तसेच साडेपाच इंचावर देखील आपल्याला एक पॉईंट द्यायचा आहे आणि साडेसहा इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. म्हणजे एक इंच मिसळल्यानंतर साडेसहा इंच होतं. तर दोन्ही ठिकाणी आपण पॉईंट देऊन घेणार आहोत आणि तसेच खालच्या साईडला आपण अडीच इंच गळारुंदी घेणार आहोत. तर असा गळ्यासाठी गोल आकार द्यायचा आहे.
तर आता इथे आपण मुंड्याचे माप देऊया. तर पाठीमागील मुंड्यासाठी आपण दीड इंचावर पॉईंट देणार आहोत आणि पुढील भागाच्या मुंड्यासाठी आपण एक इंचावर पॉईंट देणार आहोत. आणि अशा पद्धतीने आपण मुंड्याचे आकार काढून घ्यायचे आहेत. तर हा पाठीमागील भागाच्या मुंड्याचा आकार आहे.
आणि
पुढील भागाच्या मुंड्याचा आकार काढताना जी मुंड्याची आपण लाईन आखली त्याच्यात थोडंसं बाहेरून घेतलेलं आहे.
किंचित
त्यामुळे काय होतं, आपल्या मुंड्याची इथे जो फुगा पडतो किंवा चुन्या पडतात त्या पडत नाही. तर आता आपण क्रॉस पट्टीचं माप घेऊया. तर क्रॉस पट्टीसाठी मी इथे तीन इंचावर पॉईंट दिलेला आहे. त्या साईडला अडीच इंचावर, म्हणजे इकडं जितकं आपण घेतो त्याच्यापेक्षा अर्धा इंच कमीवर आपण पॉईंट द्यायचा आहे. कटोरी आपण सव्वा सात इंचाची घेतलेली आहे आणि हे पहा, कटोरीसाठी आपण सव्वा सात इंचावर पॉईंट दिलेला आहे आणि मुंड्याच्या पुढच्या भागापासून खाली आपण अडीच इंचावर आतल्या साईडला पॉईंट दिलेला आहे. आणि जो गळ्याचा पॉईंट होता तो, कटोरीचा पॉईंट होता तो आणि मुंड्यापासून घेतलेला अडीच इंचाचा पॉईंट होता तो, तिन्ही पॉईंट मिसळून आपण कटोरीचं माप घेणार आहोत. तर हे पहा, आपण पहिलाच पेपर कटिंग करून घेतलेलं आहे या ब्लाऊजचं, कारण खूप मोठं माप आहे आणि एकदम कमी ब्लाऊज पिसामध्ये बसवायचं होतं, म्हणून मी पुढच्या भागाचं साईड पीस आणि कटोरीचं आपण पेपर कटिंग करून घेतलेलं आहे. तर इथेही तुम्हाला ठेवून दाखवते, अगदी व्यवस्थित आहे पहा. या क्लायंटची एकूण पाच ब्लाऊज होती, त्यातील मी तुम्हाला हे एक दाखवत आहे. तर ती ब्लाऊज कट करताना मी हे पेपर कटिंग काढलेलं होतं. मी पेपर कटिंग कधीही कोणत्याही ब्लाऊजला काढत नाही, पण हे खूपच कमी ब्लाऊज पीसमध्ये बसवायचं होतं आणि तुम्हालाही दाखवायचं होतं, त्यामुळं मी हे पॅटर्न काढून घेतलेले आहेत. तर आता हा भाग फक्त साईडहून कट करून घ्यायचा आहे. आता आपण बाही कट करून घेऊया. तर बाहीसाठी हे पहा, चोबल फोल्ड करून घडी टाकलेली आहे. तर पहिला आपला ब्लाऊज पीस हा डबल फोल्ड होता, त्याला आपण आणखीन एक घडी टाकून घेतलेली आहे. तर इथे खालच्या साईडला आपण दीड दीड इंचावर पॉईंट देणार आहोत. हात शिलाईची पट्टी करण्यासाठी ते आपल्याला लागणार आहे. तर जे दीड इंचाच्या पट्टीसाठी मार्किंग केलेलं आहे तिथून वरती आपण बाहीची उंची, तर बाही उंची आपली साडेपाच इंच आहे, तर त्यामध्ये मार्जिनसाठी अर्धा इंच मिसळून आपण सहा इंचावर पॉईंट देणार आहोत.
घेणार आहोत.
तर इथे वरच्या साईडला दोन इंचावर पॉईंट देऊन एक छोटी लाईन आखून घ्यायची आहे. तसेच वरच्या दोन इंचाच्या लाईनीपासून ते हातशिलाईच्या लाईनीपर्यंत जितकं अंतर आहे त्याचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे आणि तो जो सेंटर येणार आहे ते आहे आपले मुंड्याकुलीचे माप.
खालच्या.
तर ही बाहीची मुंडाकुली काढण्याची अगदी सोपी पद्धत आहे. बाही रुंदी कशी घ्यायची पहा. तर जो आपण पहिल्यांदा मार्किंग करून ठेवलेला होता पुढच्या भागाचा तो घ्यायचा आहे आणि छातीचा जो दीड इंचावर पॉईंट दिलेला तिथून टेप ठेवून असं तिरकं माप शोल्डरपर्यंत घ्यायचं आहे. तर किती आलेलं आहे पहा इथं, तर साडेनऊ इंच आलेला आहे. तर साडेनऊ इंचावर एक पॉईंट देऊया आणि जी दोन इंचाची लाईन आखली होती तिथून ते मुंडाकुलीपर्यंत तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. गोलसर तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. मी हातानंच तुम्हाला काढून दाखवते, खूप छान आकार येतो. तर खालच्या साईडला आपण दंडघेर घेऊया. तर दंडघेर आपला सहा इंच आहे, त्यामध्ये मार्जिनसाठी आपण दीड इंच एक्स्ट्रा घेणार आहोत आणि मुंडाकुलीच्या पुढे देखील आपण मार्जिनसाठी दीड इंच एक्स्ट्रा घेणार आहोत आणि ह्या दोन्ही लाईनी आपण आखून घ्यायच्या आहे.
तर बाहीला आपण पुढच्या भागाचा आकार काढून घेऊया. तर दोन इंचाचा जो पॉईंट दिलेला आहे तिथून ते मुंडाखोलीचं माप आलं आहे तिथंपर्यंत जितकं अंतर येतं त्याचा सेंटर काढायचा आहे आणि सेंटरपासून खाली अर्धा इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि तिथून आपल्याला अशा पद्धतीने हे बाहीचा पुढच्या भागाचा आकार काढून घ्यायचा आहे. आता बाही आपली कट करून घेऊया. तर बाही कट करून झाल्यानंतर आपण पुढच्या भागाचे आकार काढूया, म्हणजे साईड पीस, कटोरी आणि क्रॉसपट्टी. तुम्हाला मी थोड्या वेळापूर्वी दाखवलेलं हे पेपर पॅटर्न आपण घेतलेलं आहे आणि ह्याचा साईड आणि ह्याचा साईड पीस ठेवून घेत आणि ह्याचा साईड पीस अगदी व्यवस्थित कुठं बसतो हे पाहून ठेवून घ्यायचं आहे आणि त्याच्या भोवत्याने आपल्याला चॉकने मार्किंग करून घ्यायचं आहे. तर हा साईड पीस आता कट करून घ्यायचा आहे. तर आता आपण कटोरीचं माप घेऊया. तर हे कटोरीचं पॅटर्न आहे. तर हे पहा, हे देखील अगदी व्यवस्थित असं कुठं बसते हे पाहून ठेवून घ्यायचं आहे, कारण आपल्याला यामध्ये कटोरी वाढवायची देखील आहे. दोन्ही बाजूला सव्वा सव्वा इंच वाढवायचं आहे, त्यामुळे कटोरी अगदी व्यवस्थित तुम्हाला ठेवावी लागेल, जेणेकरून कटोरी वाढवण्यासाठी आपली जागा शिल्लक राहील. आणि कटोरीच्या भोवत्याने आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. तर कटोरीच्या या साईडला सव्वा इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि दुसऱ्या साईडला देखील सव्वा इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. तसेच वरच्या बाजूला आपण फक्त पाव इंचावर पॉईंट देणार आहोत आणि जिकडे गोलाकार भाग आहे तिकडे अर्धा इंचावर पॉईंट देणार आहोत. आणि जिथे पाव इंचाचे मार्किंग केलेलं आहे तिथे तिरकी लाईन आखून घ्यायची आहे आणि ज्या साईडला कटोरीचा गोलाकार भाग आहे तिकडे अगदी व्यवस्थित असा गोलाकार भाग काढून घ्यायचा आहे. अर्धा इंचापासून ते सव्वा इंचापर्यंत असा गोलाकार भाग काढायचा आहे. तर जिथे सव्वा इंचाचे आपण मार्किंग केलेलं आहे त्या दोन्ही साईडचं अंतर मोजून घ्यायचं आहे आणि त्या दोन्हींचा सेंटर म्हणजे मध्य काढायचा आहे आणि जिथे मध्य येतो तिथे एक पॉईंट द्यायचा आहे आणि तिथून खाली आपल्याला दीड इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि अशा तिरक्या लाईनी आखून त्या पॉईंटला जोडून घ्यायचं आहे. इथे थोडासा खालच्या साईडला कपडा कमी असल्यामुळे तुम्हाला दिसत नाही, पण तर हा कपडा आपल्या मधल्या डाचमध्ये जाणार आहे, त्यामुळे जोड द्यावा लागणार नाही. तर आता मी कटोरी कट करून घेते. हे ब्लाऊज तुम्हाला शिवताना देखील मी दाखवणार आहे. तर हे पहा, अशी घडी टाकून जेव्हा आपण हा डाच घेतो त्यावेळी तो जोड येणार आहे, तो डाचमध्ये जाणार आहे, त्यामुळे आपल्याला तिथे जोड द्यावा लागणार नाही. तर हे पहा, असा आपला डाच येणार आहे. तर आता आपली राहिलेली आहे फक्त क्रॉसपट्टी. तर आता आपण क्रॉसपट्टी कट करून घेऊया. तर हा इतका आपला ब्लाऊज पीस शिल्लक राहिलेला आहे. ह्यामध्ये आपल्याला क्रॉसपट्टी कशी काढायची आहे ते पहा. तर ही दोन्ही पण जे ब्लाऊज पीस तुकडे राहिलेले आहेत ते डबल फोल्ड आहेत, तर ते एकमेकावरती अर्धा इंच जाईल अशा पद्धतीने मी ठेवून घेतलेला आहे आणि तिथे आपण पिनअप करून घेणार आहोत. अर्धा इंच कपडा आपला ह्या साईडला जास्त ठेवून त्याच्यावरती क्रॉसपट्टी ठेवून घ्यायची आहे आणि भोवत्याने मार्किंग करून क्रॉसपट्टी आपल्याला कट करून घ्यायची आहे. फक्त अर्धा इंचच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचा आहे
आणि ह्याच्या आतल्या साईडला जितकी ही क्रॉसपट्टी पेपर कटिंगची आहे तितकी क्रॉसपट्टी आपल्याला वेगळ्या कपड्याची काढायची. म्हणजे आपल्याकडे जे काही आपण अस्तरला वगैरे वापरतो त्यातील जे शिल्लक राहिलेला कपडा असेल त्यातील मी आणखीन एक क्रॉसपट्टी काढून घेणार आहे, कारण ती आपल्याला आतल्या साईडला लावावी लागणार आहे. कारण या ब्लाऊज पिसामध्ये अखंड क्रॉसपट्टी निघत नाही, त्यामुळे मी जी वरच्या साईडला येणार आहे ती फक्त ब्लाऊज पिसातून काढून घेतलेली आहे आणि जी आतल्या साईडला जाणार आहे ती आपण वेगळ्या कुठल्याही कापडाची काढू शकतो. तर आता क्रॉसपट्टी इथे कट करून घेणार आहे. आता आपण मागील गळ्याचे कटिंग पाहूया. तर सुरुवातीला आपण जे पुढील भागाची सर्व मार्किंग करून घेतलेलं होतं तो आपला पाठीमागील भाग आहे. फक्त आपण कटोरी साईड पीस क्रॉसपट्टीची मापी घेण्यासाठी काढलेला होता. इथे गळा रुंदी मी सव्वा दोन इंच घेतलेली आहे आणि पाठीमागील गळा आपला साडे नऊ इंच आहे. तर मार्जिनसोबत आपण दहा इंच घेणार आहोत. जसा आहे तसं आखून घेतलेला आहे आणि तुम्हाला किती पसरट हवा आहे गळा त्या पद्धतीने तुम्ही पाठीमागील गळा काढू शकता. पाठीमागील गळ्याचे आकार कसे काढायचे माझे व्हिडिओ आहे तर ते देखील तुम्ही पाहू शकता. जे सिंपल पाठीमागचे आपले गोल वगैरे गळे असतात, गोल गळ्यामध्येच भरपूर प्रकार आहेत आणि कशा पद्धतीने काढायचे हे त्या व्हिडिओमध्ये खूप सविस्तरपणे सांगितलेलं आहे. तसेच ही जी गळ्याची पट्टी निघलेली आहे ही आपण हुक आणि लुक पट्टीसाठी वापरणार आहोत. तसेच हा जो शिल्लकचा कपडा दिसतोय हा आपण गोटसाठी वापरणार आहोत. म्हणजे छोट्या ब्लाऊज पीसमध्ये देखील आपण हेवी साईजचं ब्लाऊज बसवलेलं आहे. तर आता आपलं हे हेवी साईजचं कटोरी ब्लाऊजचं कटिंग करून झालेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाट, या कटिंगमध्ये तुम्हाला काही अडचण वाटते का किंवा काही चुकीचं वाटत असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता. तसेच हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.